Hello everyone, welcome back to World and Sumeet. I know, खूप दिवस झाले मी व्हिडिओ नाही टाकलाय. इनफॅक्ट खूप वर्ष झाले. त्याचं बरेच कारण आहेत. मेन कारण आहे हे, याचं नाव आहे केनित आणि आता हा जरा मोठा झालाय तर परत व्हिडिओ टाकू शकतो. Today we are in Oman. तुम्ही पण एक बजेट फॉरेन ट्रिप प्लॅन करतात तर ओमान एक खूप चांगलं ऑप्शन आहे. जेव्हा आम्ही लोकांना सांगितलं की आम्ही ओमानला फिरून आलो तर लोक ओमान ओमान कोणी ऐकलंच नाही, असलं कोणी ऐकलंच नाही. तर हे एक खूप चांगलं फॉरेन ट्रिपचं ऑप्शन आहे बजेटमध्ये. तर रिसेंटली ओमान हे टुरिझमसाठी खूप चांगलं ओपन झालेलं आहे. तुम्ही आधी ऐकलं नसेल ओमान, पण आता फेमस व्हायला लागलं आहे, लोक तिकडे जात आहेत टुरिझमसाठी. आणि रिसेंट इयर्समध्ये इंडियाचे गल्फ कंट्रीजसोबत खूप चांगले टायअप झालेले आहेत, फ्रेंडशिप वाढलेली आहे. तर त्यामुळे ओमान एक खूप चांगलं आपल्यासाठी एक ऑप्शन ओपन होतं एक्सप्लोअर करायला. तर तिकडे एकदम आपल्यासारखंच आहे, महाराष्ट्र गुजरात तेवढ्याच लॅटिट्यूडला आहे, फक्त समुद्राच्या पलीकडे. आणि त्याचे मेन जे फिरायचे ठिकाण आहे मस्कट सिटी वगैरे, ते समजा असं गुजरातच्या इकडे, तर समजा अहमदाबादला वगैरे जसं वेदर असणार तसंच तिकडे वेदर आहे. तिकडे ते डेझर्ट एरिया असून सुद्धा खूप चांगलं वातावरण होतं, म्हणजे समुद्रसुद्धा जवळ आहे. इनफॅक्ट डेझर्टमध्ये पण आम्ही राहिलेलो तेव्हा सुद्धा खूप थंडी होती. तर आम्ही गरम कपडे कॅरी नाही केलेले, करायला पाहिजे होते. स्टेचं कसं आहे तिकडे, तर तुम्ही हॉटेल्स बुक करा, रिसॉर्ट बुक करा, म्हणजे चांगल्या बजेटमध्ये तुम्हाला मिळणार. आणि ऑन एव्हरेज आम्ही जे पण हॉटेल्स बुक केले, आम्ही मस्कटमध्ये सुरुवातीला 2 दिवस होतो, नंतर डेझर्टमध्ये कॅम्पमध्ये होतो, नंतर निझवामध्ये होतो, नंतर परत शेवटच्या दिवशी आम्ही मस्कटमध्ये होतो. तर ऑन एव्हरेज आमचा पर नाईटचा स्टे एका रूमचा 3000 रुपीज होता. जर तुम्ही डेझर्टमध्ये राहतायत तर तिकडे कॅम्पचे ऑप्शन आहेत आणि खूप सारे ऑप्शन आहेत. तर तुम्हाला 4000 5000पासून एकदम 10,000 15,000पर्यंत जेवढे ते लॅविश होत जातील तेवढे तुम्हाला ऑप्शन्स आहेत. आमचं असं झालेलं की आमचं जे सुरुवातीचे 2 दिवसाचं जे मस्कटचं स्टे होतं ते सिटीमध्ये नव्हतं, हायवेवर होतं. तर हायवेवर असल्यामुळे काही जर आम्हाला घ्यायचं आहे, कुठे जेवायला जायचं आहे तर लांब जायला लागायचं, म्हणजे गाडीने हायवेने फिरून कुठेतरी जायला लागायचं. तर आणि जे शेवटच्या दिवशीचं आमचं मस्कटचं स्टे होतं ते प्रॉपर सिटीमध्ये होतं, म्हणजे आजूबाजूला सगळी दुकानं आहेत, खूप सारे रेस्टॉरंट्स आहेत, तर काही पाहिजे तर जवळपास मिळेल. तर मी तुम्हाला रेकमेंड करेन की तुमचं फर्स्ट डे जर जे असेल मस्कटचं स्टे किंवा मस्कट किंवा तुम्ही कुठेही जाल, निझवाला जाल, मोस्टली तर मस्कटलाच जाल, तर ते तर ते प्रॉपर सिटी सेंटरमध्ये ठेवा. म्हणजे आजूबाजूला आहेत दुकानं भरपूर, आजूबाजूला हॉटेलचे ऑप्शन भरपूर आहेत, अशा ठिकाणी ठेवा, ज्याच्याने तुम्हाला सवय होईल. तुम्हाला काय घ्यायच्या आहेत वस्तू जे फ्लाईटमधून नेता नाही आल्या, तिकडे घ्यायच्या आहेत, तर तुम्हाला लगेच घेता येतील आणि जरा तुम्ही सिटीला असं सिंक इन कराल. नेक्स्ट पॉईंट आहे ग्रोसरी. तर जसं मी म्हणालो की आपल्याला कधी कधी फ्लाईटमधून काही गोष्टी नाही नेता येत, तर आपण तिकडे गेल्यावर घेतो. तर सेम वे आम्ही तिकडे गेल्यावर बघितलं की जवळपास सुपर मार्केट वगैरे कुठे आहे. तर आमचं हायवेवर असल्यामुळे आम्हाला जवळचं एक ऑप्शन होतं लुलू हायपर मार्केट. असं खूप महाग नाही, पण अतिशय रिजनेबल रेट्समध्ये तुम्हाला मिळणार हायपर मार्केट्समध्ये. आणि जर तुम्ही सिटी सेंटरमध्ये राहतात तर मी तुम्हाला रेकमेंड करेन की छोटे जे ग्रोसरी स्टोअर्स वगैरे आहेत, जे छोटे दुकानं आहेत, तिकडे जाऊन घ्या, तुम्हाला खूप चांगल्या रेट्समध्ये मिळतील. इवन मोठ्या दुकानात तुम्हाला जे पॅकेटवाले जे पण वस्तू आहेत ज्याच्यावर MRP असते, म्हणजे MRP नाही तिकडे बोलत, पण त्या वस्तूसुद्धा म्हणजे तिकडे एखाद वेळेस ऑफर चालू असेल तर ठीक आहे, नाहीतर मग छोट्या दुकानात तुम्हाला कमी रेटमध्ये तुम्हाला मिळू शकतात. तर सगळे विचारतात की फूड कसं होतं तिकडे. तर तिकडे मोस्ट ऑफ the restaurants कसे आहेत की तिकडे ग्रिल्ड फूड जास्त मिळतं. तर ग्रिल्ड सगळं मटन, चिकन आणि सगळे वेगवेगळे प्रकारचे मटणाचे options, burgers, fries, pizzas, rolls वगैरे असे. आणि जर तुम्ही शोधलं तर तुम्हाला मस्कट, निझवा अशा सिटीजमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला इंडियन रेस्टॉरंटसुद्धा खूप मिळतील. आणि मजेची गोष्ट म्हणजे तिकडे खूप मोस्ट ऑफ the <laughs> दुकानं जे आम्ही बघितली आणि रेस्टॉरंट्स किंवा कॅफेज बघितले, त्याचे ओनर इंडियनच होते, इंडियन लोकच चालवत आहेत. किंवा कधी ओनर नसेल तर ॲटलिस्ट मॅनेजर किंवा जे चालवत आहेत ते इंडियन लोकं होते. तर हिंदीच सगळीकडे चालायची आणि कुठेही गेलं जर हिंदीमध्ये बोलून ते किंवा त्यांना जर कळलं की आपण इंडियन आहोत तर ते डायरेक्ट हिंदीमध्ये बोलून बोलायला लागतात. तर खूप सोपं पडतं. आणि जर तुम्हाला तिकडचं खाणं नाही जमत असेल तर इंडियन रेस्टॉरंट तुम्ही शोधा, मग मिळतील जवळपास. मे बी थोडंसं एकदम जवळ नाही, थोडंसं ड्राईव्ह करून वगैरे जावं लागेल, पण मिळणार. वडापाव, पाणीपुरी, पोहा, असे पोहा, उपमा असे बरेचसे option, Indian option, Marathi option तिकडे मिळालेले. दाल खिचडी, केनीतला आम्ही पहिल्या रात्री दाल खिचडी दिलेली. आणि ते नसलं तर ॲटलिस्ट जे आपल्याला जमेल असं खाण्यासाठी तिकडे नॉर्मल चिकन, बर्गर वगैरे असे फ्रूट शेक्स, ज्या ठिकाणी ग्रिल्ड फूड मिळते, बर्गर आणि वगैरे अशा फ्राईज वगैरे अशा पण गोष्टी मिळतात, तर तिकडे फ्रूट शेक्स पण खूप चांगले मिळतात. ते पण तुम्ही पिऊन बघा. चांगले चांगले फ्रूट्सचे क्वालिटी फ्रूट्सचे एकदम खूप मस्तपैकी फ्रूट शेक्स मिळतात. तिकडे फ्रूट्स खूप चांगले आहेत, कारण तिकडे ॲक्च्युली फ्रुट्स सगळीकडून इम्पोर्ट होतात. आफ्रिकन कॉन्टिनेंटमध्ये जे पण जसं चांगले चांगले फ्रुट्स आहेत ते तिकडे इम्पोर्ट होतात. इंडियामधून चांगले चांगले फ्रुट्स तिकडे इम्पोर्ट होतात आणि ते क्वालिटी फ्रुट्स ठेवतात. म्हणून तुम्हाला मस्कटमध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचे तुम्हाला इवन हायपर मार्केट्समध्ये, ग्रोसरी स्टोर्समध्ये तुम्हाला चांगले चांगले फ्रुट्स मिळतील आणि जे फ्रूट शेक्स पण मिळतील तर ते खूप चांगल्या फ्रुट्सचे बनवले असतात. तर ह्या फूडशिवाय तिकडे बेकरीज आणि स्वीट्स, तिकडचे ओमानचे स्वीट्स तुम्ही ट्राय करायला पाहिजे. तर वेगवेगळ्या प्रकारचे हलवा जे बनवतात तर ते काय बोलतात त्याला, अल्दिवानिया, अजून अजून वेगवेगळे स्वीट्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट ज्याच्या आतमध्ये खजूर आहे किंवा सिनेमन रोल वगैरे असे बेकरी आयटम्स पण खूप चांगले मिळतात. लोक तिकडे माणसं आम्हाला जी पण मिळाली खूप चांगली मिळाली आणि खूप हेल्पफुल असतात. म्हणजे मला वाटतं सगळीकडेच माणसं चांगलीच असतात आणि म्हणजे असं सगळीकडे सगळ्या प्रकारची माणसं असतात. जशी चांगली माणसं असतात, वाईट असतात, तशी सगळीकडे सगळ्या प्रकारची असतात. आणि शॉप ओनर्स वगैरे सगळीकडे म्हणजे चांगलेच असतात, त्यांना कस्टमर पाहिजे असतात, म्हणून सगळे आपल्याशी एकदम चांगलं बोलतात, हेल्प करतात आणि आपल्याला. आणि आम्ही जिकडे पण जायचो तर मोस्टली आम्हाला खूप कमी अशी दुकानं होती एक, आणि जिकडे ॲक्च्युली सेलर्स ओमानी होते किंवा दुसऱ्या कोणत्या कंट्रीचे होते. मोस्ट ऑफ the आम्हाला इंडियनच मिळाले, रेस्टॉरंट्सवाले आणि कॅफेवाले किंवा दुकानदारसुद्धा आम्हाला मोस्टली इंडियनच मिळालेले. म्हणजे त्यांना कळालं आपण इंडियन आहोत तर ते हिंदीमध्ये डायरेक्ट बोलायला चालू करतात. लोकांचा हा पण प्रश्न असतो की तिकडे कपडे काय घालून जायचे. तर मुस्लिम कंट्री आहे, इस्लामिक कंट्री आहे, तर बायकांनी बुरखा घालून फिरायला पाहिजे वगैरे काय, तर असं काही नाही आहे. आता तो काळ गेला. गल्फ कंट्रीज खूप लिबरल झालेले आहेत आता. आणि म्हणजे तिकडे बरेचसे फॉरेनर्स फिरत होते, आम्ही पण फिरत होतो, आम्हाला पाहिजे तसे कपडे घालून फिरत होतो. म्हणजे फक्त आपण डिसेन्सी मेंटेन करायची, डिसेंट राहायचं. फक्त जे मॉस्कमध्ये आम्ही गेलेलो, सुलतान कबूस मॉस्क, तर तिकडे असं होतं की बायकांना फुल इवन पुरुषांना सुद्धा चांगला फुल पॅन्ट वगैरे असली पाहिजे, बायकांना फुल स्लीव्स, फुल पॅन्ट आणि डोकं कव्हर करायला काहीतरी स्कार्फ पाहिजे. तिकडे फिरायला कसं आहे, तर तिकडे फिरायला काय ऑप्शन्स आहेत? <clears throat> तर मेन म्हणजे जसं मी आधी सांगितलं की ओमान हे आहे ते रिसेंट इयरमध्येच, म्हणजे गेल्या काही वर्षांमध्येच टुरिझमसाठी ओपन झालेलं आहे. तर तिकडे ट्रान्सपोर्ट सिस्टम अजून डेव्हलप होते. आता तिकडे सध्या पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणून फक्त बसेस आहेत, पण बसेसची फ्रिक्वेन्सीसुद्धा काय एवढी चांगली नाही आहे आणि रूट्ससुद्धा तेवढे चांगले नाही आहेत. तर तुम्हाला ट्राय करायचं आहे तर तुम्ही करा बसनी हॉटेलकडे जायला वगैरे, तर ते तुम्हाला सर्च करावं लागेल. तुम्ही त्यांचं ॲप डाउनलोड करू शकतात, मस्वलत असं ॲप आहे त्या बसेसला जे बोलतात, आणि त्याच्याने तुम्ही बघू शकता की तुमच्या हॉटेलकडे जायला कोणत्या रूटची कोणती बस आहे आणि त्याप्रमाणे एअरपोर्टवरून पकडून तुम्ही जाऊ शकता.
<clears throat> पण इकडे तिकडे जर फिरायचं आहे तर आणि ते चीप पडतात. बसेस तुम्हाला ॲब्सोल्युटली चीप पडणार. सेकंड ऑप्शन आहे कॅब. जसं आपल्याकडे ओला, उबर असतं टॅक्सी, तसं तिकडे ओ टॅक्सी म्हणून ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि अजून एक दुसरं ॲप आहे होतं, काय होतं ते, त्याची सारखी ऑफर यायची. ओ टॅक्सी म्हणून तुम्ही ॲप डाउनलोड करा. तर त्याच्यावर सुद्धा it's reasonable. म्हणजे जेवढं जेवढं बसनी पडणार कम्पॅरेटिव्हली ऑफकोर्स त्याच्या 3 टाइम्स 4 टाइम्स असणार, पण स्टील it is okay. तुम्ही कॅबनी फिरू शकता इकडे तिकडे. पण जर तुम्ही रोज फिरताय तर ऑफकोर्स आपण इकडे सुद्धा इंडियामध्ये सुद्धा रोज जर कॅबनी कुठे फिरतोय, दिवसातून 4-5 ट्रिप करतोय तर खूप खर्च होतो. तर तसं होऊ शकतं. आणि तिसरं मेन म्हणजे ऑप्शन आहे जे सर्वात जास्त लोक यूज करतात, जसं जे युटिलाइज करतात, म्हणजे रेंटल कार. तर तुम्ही कार रेंटवर घेऊ शकता. तुमची जेवढ्या दिवसांची ट्रिप आहे तर तुम्ही टायमिंग सांगायचं की माझी ह्या ह्या टायमाला मला कॅब पाहिजे आणि मी ह्या टायमाला रिटर्न करणार, तर त्याप्रमाणे त्याचे चार्जेस लागतात. आणि वेगवेगळ्या क्लासचे कार्स, तुम्ही छोटी कार घेताय, मोठी कार घेताय, कोणत्या क्लासची घेताय, त्याप्रमाणे त्याचे चार्जेस असतात आणि रिजनेबल असतात. जर समजा तुम्ही कॅब करून सगळीकडे फिरताय तर जेवढे चार्जेस होतील ऑलमोस्ट तेवढे चार्जेस होणार. प्लस तुमच्याकडे फ्रीडम राहतं की तुम्ही तुमच्या प्रमाणे कुठेही जा, कोणत्याही वेळेला जा. टॅक्सीबद्दल एक गोष्ट सांगायची राहिली की जर तुम्ही एअरपोर्टवरून टॅक्सी पकडता तर एअरपोर्टचा सरचार्ज आहे तो सरचार्ज भरपूर लागतो. त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल टॅक्सी खूप महाग आहे, ओ my God, मला एअरपोर्टवरून हॉटेलवर जायला जे काही खूप लांब नव्हतं, त्या मी 15-20 मिनिटात पोचलो पण तरी एवढे झाले. पण ॲक्च्युली फक्त एअरपोर्टला आपण टॅक्सी घेतो ते महाग पडतं. आणि तिकडे गेल्या गेल्या सिम कार्ड आम्ही घेतलेलं ओमान टेलचं. तसं एअरटेल आहे तसं तिकडे ओमान टेल म्हणून आहे. तर मॅक्सिमम लोक ओमान टेल प्रिफर करतात. का माहिती आहे? कारण आपण तिकडे आपली तिकडे ट्रिप असते हार्डली आठवड्याभराची वगैरे, आणि ओमान टेलकडे ऑप्शन आहे 10 दिवसाच्या पॅकची. तर तिकडे गेल्यावर जर तुमचं ऑलरेडी सगळं बुकड आहे, जर तुम्हाला कुठे कोणाला कॉल करायची गरज लागणार आहे तर तसं एखाद दिवस तुम्हाला सिम कार्डची गरज पण नाही लागणार. आम्ही दुबईला गेलेलो, आम्ही सिम कार्ड नाही घेतलेले, कारण की हॉटेलवर गेलो तर तिकडे वायफाय असतं. आमचे सगळे राईड्स वगैरे होते ते ऑलरेडी आम्ही इकडून बुक करून गेलेलो. आम्हाला जे तिकडे घ्यायला माणसं वगैरे कोणी येत असेल, ड्रायव्हर वगैरे येत असेल तर ते व्हॉट्सॲपवर मेसेज करायचे, किंवा तुमचं पण तसं होणार असेल तर ॲक्च्युली कार्डची गरज नाही लागणार. पण जर तुम्ही तिकडे जाऊन लोकांना कॉन्टॅक्ट करताय, कार रेंटल घेताय किंवा डेझर्टमध्ये तुम्ही कॅम्प बुक केला आहे तर त्यांचं पिकअप पॉईंट दुसरा असतो, तिकडे बोलवतात ते आणि मग तिकडून 4x4ने घेऊन जातात, किंवा तुमच्याकडे 4x4 सुद्धा असेल तर तिकडे बोलवतात आणि तिकडून ते घेऊन जातात, तुम्हाला दाखवतात की कुठे आहे. तर त्याच्यासाठी फोन नंबर is important. दुसरी गोष्ट एक्सपेन्सेसचा.
तुम्ही रिअल्स कन्वर्ट करून घेऊन जात असाल तर कॅश असेल तर चांगली गोष्ट आहे. काही लोक फोरेक्स कार्ड प्रिफर करतात. जर फोरेक्स कार्ड तुम्ही बुक माय फोरेक्सवरून किंवा तुमच्या बँकमध्ये जाऊन तुम्ही फोरेक्स कार्ड घेऊ शकता. त्याच्यामध्ये थोडं बॅलन्स टाकून ते तिकडे यूज करू शकता. तेवढीची गरज नाही लागत. जर तुमच्याकडे तुम्हाला कॅश फोरेक्सवरून अवेलेबल होत असेल तर तुम्ही कॅश घ्या आणि कॅशने तुम्ही व्यवहार करू शकता. नाहीतर आपलंच जे डेबिट कार्ड आहे त्याला तुम्ही इंटरनॅशनलसाठी तुम्ही ॲक्टिवेट करू शकता आणि तेच तिकडे यूज करू शकता. लोकांना भीती असते की जर मी तिकडे जाऊन हे यूज केलं तर तो जो कन्व्हर्जन रेट आहे तो खूप महाग पडेल. पण आम्हाला तो काय, आम्ही काही खर्च केले आमच्या इंटरनॅशनल डेबिट कार्डने, तो काय तेवढा जास्त कन्व्हर्जन रेट नाही पडला. दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट येते की विजा. तिकडे विजा कसा आहे, तर ई विजा इकडून काढून जावा लागतो आपल्याला. 26A हा विजा असतो. मी ओमानच्या गव्हर्नमेंट वेबसाईटवर गेलो, तिकडे विजा काढायला ट्राय केला, पण 26A हा तिकडे मिळतच नव्हता. 26N होता विजा, जो शेंजन कंट्रीजमधून वगैरे ज्यांच्याकडे शेंजन कंट्रीजचा ऑलरेडी विजा आहे त्यांच्यासाठी तो आहे. 26A हा मिळतच नव्हता मला. मग डीलर्सचे वेबसाईट वगैरे असतात, तर एक अल्टिस म्हणून आहे, त्याची लिंक मी टाकेन डिस्क्रिप्शनमध्ये. मी त्याच्या थ्रू घेतला विजा. त्याच्यामध्ये इंडियन्ससाठी ओमानचा विजा खूप इझिली होतो. तर फक्त फोटो लागले, पासपोर्ट्सचे फोटो लागले, आमचा फोटो लागला, बाकी जास्त काही लागलं नाही. आणि एक 5-6 दिवसामध्ये विजा आला. तर हे सुद्धा तुम्ही ई विजा 1-2 आठवडे आधी करा. Okay, next point, flights. तर कोणत्याही इंटरनॅशनल जर्नीचा सर्वात मोठा खर्च असतो फ्लाईट्स, आणि फ्लाईट्सवरच <laughs> बरंच काही डिपेंड असतं. मी ओमान निवडलं, त्याच्यामध्ये मेन रिझन सांगितले की एकतर फ्लाईट ड्युरेशन आणि डायरेक्ट फ्लाईट पाहिजे होती. तर ओमान म्हणजे बरेचसे डोमेस्टिक ट्रॅव्हलचे आपले फ्लाईटचे खर्च जास्त होतील, त्याच्यापेक्षा <laughs> ओमानचे फ्लाईट स्वस्त आहे. तर आमच्या तिघांचा खर्च रिटर्न फ्लाईट जर्नीचा 26,000 झाला, अंडर 26,000 झाला I guess. आमची एअरलाईन होती सलाम एअर, जी ओमानची एअरलाईन आहे. तर जर तुम्ही मेक माय ट्रिप वगैरे, यात्रा.com अशा याच्यावर बुक करताय तर तुम्हाला खूप लिमिटेड फ्लाईट्सचे ऑप्शन मिळतात. ॲक्च्युली फक्त इंडिगो, स्पाइस जेट वगैरे, एअर इंडिया असे फक्त ऑप्शन्स मिळतील. पण बरेचसे एअरलाईन असतात जे त्याच्यावर लिस्टेड नसतात. तुम्ही स्काय स्कॅनर किंवा असं गुगलवर डायरेक्ट टाकून बघू शकतात, तर त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन मिळतात वेगवेगळ्या एअरलाईन्सचे. तर तसं मला सलाम एअर मिळालं, तर मी सलाम एअर बुक केलं. सलाम एअरचे फ्लाईटचे तिकीट्स बुक केले. त्याच्यानंतर बघितले ॲक्च्युली सलाम एअरचे रिव्ह्यूज खूप खराब आहेत, तर मग भीती वाटायला लागली. पण एकदम हॅसल फ्री झालं, काही इश्यू आला नाही. ओव्हरऑल आमचा पूर्ण खर्च, पूर्ण ट्रिपचा खर्च 5 दिवसाचा, 6 दिवसाचा ॲक्च्युली ओव्हरऑल आमचा पूर्ण खर्च 6 दिवसाचा अंडर 1 लॅक झाला, म्हणजे 99,000 असं काहीतरी झालं. Flights, विजा, सगळे हॉटेल्स, ट्रान्सपोर्ट, कार रेंटल वगैरे सगळं पकडून, दररोजचं फूड पकडून 99,000 1 लॅक असा झाला. तर तुम्ही पण प्लॅन करू शकता. जर तुम्ही दोघंच जण आहात किंवा सोलो ट्रॅव्हल करताय तर तुमचं खूप चांगल्या बजेटमध्ये ओमान टूर खूप चांगली होऊ शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Till then, take care.